गायरानावरील घरे तोडू नका ऍडव्होकेट आंबेडकर मुख्यमंत्री शिंदे आंबेडकर यांची भेट मुंबई वंचित बहुजन आघाडीचे नेते अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी मुख्यमंत्री शिंदे यांची घेतली या भेटीत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रमुख मागण्या करण्यात आल्या होत्या गायरानावरील घरांवर कारवाई करू नये अशी मागणी करण्यात आली त्याबाबत लवकरच धोरणात्मक निर्णय घेतला जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वंचित बहुजन आघाडीला दिले अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले वंचितने केलेल्या शासकीय अतिक्रमण पिकाला संरक्षण देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला त्या संदर्भात निर्णय काढण्याचा आदेश त्यांनी ताबडतोब सचिवांना दिला महाराष्ट्रभर ग्रामीण भागात कुटुंब वाढल्यामुळे एका कुटुंबाची घरं चार घरं झाली आहेत जी नवीन घरं आहेत त्यांना अतिक्रमण घरे म्हणून कारवाई केली जात आहे पावसाळ्यात त्यांची घरे तोडली जाऊ नये त्यावर ताबडतोब स्टे आणला जावा अशी मागणी केली तीही त्यांनी मान्य केली सोबतच ग्रामीण भागात गावठाणामध्ये ज्यांनी घरे बांधली आहेत ग्रामपंचायत त्या घरांना अतिक्रमण ठरवते त्यांना अतिक्रमण न ठरवता अधिकृत करण्याचा धोरणात्मक निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला नागपूर दीक्षाभूमी आंदोलन प्रकरणी कोणत्याही आंदोलकाला अटक केली जाणार नाही या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी नागपूर पोलीस आयुक्तांशी बोलून या प्रकरणात कोणालाही अटक केली जाणार नाही असा निर्णय घेतला राजमंत्र्यासाठी सुधाकर फुले लातूर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बरोबरची आज चर्चा झाली त्या चर्चेमधले असणारे तीन मुद्दे होते एक म्हणजे अतिक्रमण जमिनीवरती शेतीसाठी केलेली आहे तो एक प्रश्न होता दुसरा गावामध्ये अनेक जणांनी स्वतंत्र घरं बांधलेली आहेत त्याला अतिक्रमण करून काढण्याच्या नोटिस आलेल्या आहेत आणि तिसरा दीक्षाभूमीवरती जे आंदोलन झालं त्या आंदोलनकर्त्यांना अरेस्ट करण्यासाठी भूमिका तिथल्या पोलिसांनी घेतली होती त्या तिन्ही मुद्द्यांवरती चर्चा झाली ज्यांनी शेतीसाठी अतिक्रमण केलेलं आहे त्यांचं पिकाचं नुकसान होणार नाही त्यांना त्यांना नुकसान त्या ठिकाणी केलं जाणार नाही त्यांना हुसकवून लावल्या जाणार नाही आणि ती पिकं त्यांनाच मिळतील असा निर्णय त्या ठिकाणी झाल्यात आला जिथे गावामधल्या घरं आहेत पण अतिक्रमित आहेत असं दाखवण्यात आलेलं आहे त्यांना उठवल्या जाणार नाही नोटीस बजावल्या जाणार नाही आणि त्या संदर्भातलं असणारं नवीन धोरण शासन हे लवकरच जाहीर करेल असं आश्वासन त्या ठिकाणी देण्यात आलं दीक्षाभूमीच्या संदर्भातलं ज्या कार्यकर्त्यांवरती केसेस झाल्या होत्या त्या, त्या सगळ्या केसेसवरती कुठलीही पुढची प्रतिक्रिया प्रक्रिया होणार नाही किंवा त्या कार्यकर्त्यांना अरेस्ट होणार नाही असे मुख्यमंत्र्यांनी आदेश नागपूर सी पीला दिलेत आणि आम्ही अपेक्षा बाळगतोय की नागपूर सी पी ना दिलेले आदेश पाळतील अशी परिस्थिती आहे